मतदानाचा आपला हक्क हा बजावला पाहिजे.
अरे बूम खाली ठेव ना, जातो ना.
लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेला महाराष्ट्राचं मतदान 67%, 67 टक्क्याच्या आसपास होतं आणि नॉर्थ लहान लहान राज्य ही 70, 75, 80 टक्क्याच्या सुद्धा पुढे गेली होती. महाराष्ट्रानं टक्केवारीमध्ये मागे राहिलं हे अशोभनीय आहे. आणि म्हणून माझं आव्हान आहे महाराष्ट्राच्या जनतेला की मतदानासारखं कोणत्याच परिस्थितीत बजावा. तुम्हाला जी व्यक्ती, जो राजकीय पक्ष योग्य वाटत असेल त्याला तुम्ही आपलं मतदान द्या, पण मतदान करा.
साहेब, निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये अक्षरशः म्हणजे कुठे पैसे वाटताना कोणीतरी मोठा पदाधिकारी भारतीय जनता पक्षाचा अडवून येतो, कुठेतरी गाडीवरती
मतदानाचा
दगडफेक होती, हल्ले होतात.
हल्ला होतोय, जीवघेणे हल्ले होत आहेत. हे जे रूप आलेलं आहे, तर याला म्हणजे कुठली यंत्रणा कुठेतरी कमी पडते असं म्हणायचं का?
साधारणतः महाराष्ट्रात मतदान नेहमी शांततेने होतं, पण नागपूर जिल्ह्यामध्ये माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचा जो हल्ला झाला तो अस्वस्थ करणारा अशा प्रकारचा हल्ला होता. असे प्रकार सहसा म्हणजे कुठं छोटे मोठे शक्यते होतात, नाही असं नाही, पण यावेळी थोडंसं त्या जादा दिसल्या, पुन्हा त्या होऊ नयेत अशीच अपेक्षा.
सर,
एक काल रात्री
बिटकॉइनच्या
ज्या पद्धतीने
उशिरा एक प्रेस
काल
महाराष्ट्रात फिरताय सर, आज मतदानाची प्रक्रिया पार पडलेली आहे.
कॉन्फरन्स झाली दिल्लीमध्ये आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांची नावं आली आणि त्या नावांचे ऑडिओ क्लिप घेऊन त्यांच्यावरती बिटकॉइनच्या संदर्भानं पैसे मागितल्याचा आरोप एक IPS
नेमकं काय चित्र असेल महाराष्ट्रातलं 23 तारखेला महाराष्ट्रात नेमकं काय चित्र असेल?
audio clip त्यांनी
झाले पण जॉईन न झालेले IPS आहेत, जे बडतर्फ झाल्यानंतर त्यांनी केलेले होते, ते आताही पुण्यामध्ये पत्रकार परिषद करतात.
जी व्यक्ती एक महिन्यात तुरुंगात होती त्याचं म्हणणं काय, याची नोंद तरी कशाला घ्यायची? माझ्या मते त्याची नोंद घेण्याची आवश्यकता नाही.
भाजपनं काल तसं
सर, तुम्ही महाराष्ट्रभर
भाजपकडनं
केंद्रीय पातळीवर पत्रकार परिषदा वगैरे घेतल्या.
फिरतायत, महाराष्ट्र आज मतदानाची प्रक्रिया पार पडते,
चौकशीची मागणी करतायत आणि ऑडिओ क्लिप.
हे याचा अर्थ भाजप आणि त्यांच्या एकंदर सगळ्या कॅम्पेनकडे बघायचा दृष्टिकोन किती खालच्या पातळीचा आहे हे स्पष्ट होते.
23 तारखेला नेमकं चित्र काय असेल?
त्यापेक्षा अधिक त्याच्या मला भाष्य करायचं नाही.
सर, काय काय तुम्ही महाराष्ट्रभर फिरलायत, आज मतदानाची प्रक्रिया पार पडते, काय नेमकं 23 तारखेला महाराष्ट्रातलं चित्र नेमकं काय?
23 ला काय रिझल्ट असेल? 23 ला काय नतीजे येतील?
मला असं दिसतंय की इथं सत्ता परिवर्तन होईल, लोक बदल अपेक्षित करतात मतदानाचा निर्णय ते त्या संदर्भात घेतील असं मला प्रायमा फेसी दिसतं.
लोकसभा
जागांचा अंदाज काय साहेब?
काल विनोद तावडेंच्या ज्या बाबतीत जो प्रकार झाला, भाजपच्याच माणसाकडनं आम्हाला सांगितलं गेलं होतं, असं ठाकूर म्हणताय.
असं आहे की त्याची फॅक्च्युअल पोझिशन मला माहिती नाही. तुम्ही जी काय माहिती दिली ती ती बघितली, पण लगेचच मी त्याच्यावर काही भाष्य करणार नाही, कारण ज्यांच्याबद्दलचा आरोप केला जातो त्यांना मी बरेच वर्ष ओळखतो, त्यामुळे माझ्याकडे ऑथेंटिक माहिती असल्याशिवाय मी भाष्य करणार नाही.
तुमचा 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 अंदाज किती जागा येतील, जागा किती असतील, किती अपेक्षित?
किती जागांचा अपेक्षा किती आहे साधारण? तुम्ही इतकं फिरलात.
मी काही देखील नाही, पण मला 30% दिसते की बहुमत मिळावं.
175 जागा येतील असं अजित पवार म्हणतायत आणि बारामतीत काय रिझल्ट असतो?
माझ्या मते त्यांनी खरं सांगायचं पाहिजे 270 280 सांगायला पाहिजे, असे 150 सांगणे चुकीचं आहे. किती?
170 नाही, 170 येतील जागा.
अजित पवारांच्या सांगता सभेमध्ये आशाताई पवार उपस्थित होत्या. त्यांनी पत्र सुद्धा त्या ठिकाणी वाचून दाखवलं, ज्यामध्ये अजित पवारांवरती अन्याय झाला, त्यांनी खूप सहन केलं असं त्या पत्रात.
मला माहिती नाही अन्याय काय झाला. म्हणजे उपमुख्यमंत्री ते आहे, सत्ता त्यांच्या हातात आहे, हे चौथ्यांदा उपमुख्यमंत्री झाले. युगेंद्र पवार हा तर तरुण मुलगा उभा आहे, तो कशातच काही नाही, त्यावर अन्याय कसा झाला तुला काही
मग तुम्ही सुप्रिया सुळेंवरती अन्याय केला का मग?
अजितदादा, ऑडिओ क्लिपच्या बाबतीत
कसा झाला?
कारण त्यांना तुम्ही पद दिली नाही, त्यांना तुम्ही मुख्यमंत्री बनवलं नाही, त्यांना तुम्ही मग
म्हणजे अगदी रेवंत रेड्डी सुद्धा पुण्यामध्ये काल बोलताना असं म्हटलं की शरद पवारांनी सुप्रिया सुळेंना कधीच मंत्रिपद दिलं नाही, जे अजित पवारांना कायम दिलं.
ते सुप्रिया सुळेंना बारामतीकरांनी चौथ्यांदा संसदेत पाठवलं, याच्यातच समाधान आहे.
म्हणजे तुमच्याकडे लाडका पुतण्या योजना होती.
पवार साहब, हिंदी में आज है, क्या कहना चाहेंगे?
अजित पवार असं म्हणाले की ज्या चौकशी व्हायला पाहिजे, मी आवाज ओळखतो, तो आवाज माझ्याकडूनचे नाना पटोले आणि सुप्रिया सुळे यांचाच आवाज आहे.
सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांचेच आवाज आहेत ते असं अजित पवार म्हणतात.
असं आहे की आपण कोणत्या पातळीवर जावं तिथे तारतम्य सुद्धा पाहिलं जात नाही, हे तरी लक्षात घ्या.
पवार साहब, हिंदी में.
सर, आज आपने मतदान किया है यहाँ पे, क्या कहना है सर, लोगों से क्या अपील है और क्या लग रहा है सर, महाराष्ट्र का परिणाम क्या होगा?
क्या करना, दूसरा क्या करना, लोगों ने ये प्रक्रिया में शामिल होने की आवश्यकता है और मुझे पूरा भरोसा है कि महाराष्ट्र के मतदाता भारी संख्या से इसमें शामिल हो जाएंगे, शांति से मतदान हो जाएगा.